भयकथा भाग 2. अंधारातली चाहूल, गूढ किल्ला. रमाच्या आत्म्याला मुक्त करून काही महिने झाले होते. पण आशुतोषचं मन स्थिर नव्हतं. रमाचं शेवटचं वाक्य, "आता इतर कैद झालेल्यांना शोध," त्याच्या मनात ठसठसत होतं. एक दिवस त्याला एका विचित्र फोन कॉल आला. समोरून एक वृद्ध पुरुष बोलत होता. "तुमचं नाव आशुतोष ना? तुम्ही निंबळवाडी वाड्याचं प्रकरण मिटवलं ना? मला तुमची मदत हवी आहे. आमच्या गावात एक जुना किल्ला आहे. तिथं काहीतरी विचित्र चाललंय. लोक वेडसर होतायत. एखादं पाऊल आत टाकलं की माणूस बदलतो. कृपया या. माझं नाव राघोबा आहे." फोन कट झाला. नंबर ट्रेस करता आला नाही. पण आवाजातली थरथर आशुतोषला थांबवू शकली नाही. त्याने लगेच शरदला फोन केला. "पुन्हा एक नवीन चाहूल आहे रे. यावेळी एक जुना किल्ला." 2 दिवसांत ते पोहोचले एका गुप्त गावात, चांदवड. डोंगररांगेत दडलेलं गाव, जिथं मोबाईल रेंजसुद्धा येत नव्हती. गावात पोहोचल्यावर त्यांना वातावरणच वेगळं जाणवलं. लोकांचे चेहरे निर्जीव वाटत होते. कुणी कुणाकडे बघत नव्हतं, कुणी कोणाशी बोलत नव्हतं. गावात फक्त एक जुना किल्ला उठून दिसत होता, काळ्याशार दगडांनी बनलेला, भिंतींवर तडे गेलेले, पण अजूनही तो उभा होता. लोक त्याला म्हणायचे मुगगिरी. राघोबा नावाचा वृद्ध माणूस त्यांना भेटला. डोळ्यांत काळजी होती, पण चेहरा जसा त्याने वर्षानुवर्षे झोप न घेतल्यासारखा. त्याने सांगितलं, पूर्वी या किल्ल्यावर एक वादळात हरवलेला राजा राहत असे. तो तांत्रिक होता. मृतांशी बोलण्याचा प्रयत्न करत असे. शेवटी एके दिवशी तो गूढपणे गायब झाला. पण तेव्हापासून किल्ला जिवंत वाटायला लागला. शरदने त्या रात्री किल्ल्याचं निरीक्षण करण्याचा निर्णय घेतला. दोघं किल्ल्यात शिरले. दरवाजातून आत जाताच थंडीचा जोर वाढला. काळोख्या दगडांच्या भिंतीतून शांत अशा स्त्रियांच्या आवाजात भुपाळ्या ऐकू येत होत्या. एका खोलीत एक जुनं झुंबर झुलत होतं, जणू कोणीतरी अदृश्य दोरीने हलवत होतं. भिंतीवर एका मुलीचा चेहरा कोरलेला होता, तिच्या डोळ्यांतून काळं पाणी ओघळत होतं. आशुतोषने हात लावला, तेव्हा तो अचानक एका दृश्यात शिरला. समोर एक लहान मुलगी, साधारण 12 वर्षांची, बंदिस्त कपाटात अडकलेली होती. बाहेरून एक पुरुष गडगडाट करत हसत होता, "तू माझ्या आदेशाविरुद्ध गेलीस, आता तू कायमची इथे राहशील." मुलीचं नाव होतं राजश्री. तिच्यावर त्या तांत्रिक राजाने प्रयोग केले होते. तिचं शरीर नाहीसं झालं होतं, पण आत्मा त्या किल्ल्याच्या एका खोलीत अडकून राहिला होता. राजश्रीचा आत्मा त्या किल्ल्यातून सगळ्या गावकऱ्यांच्या मनात हळूहळू उतरू लागला होता, कारण ती न्याय मागत होती, मदत मागत होती. पण ती व्यक्त होऊ शकत नव्हती. आणि ज्याला ती दाखवायची होती, तो फक्त असा कोणी होता जो आधी एखाद्या आत्म्याला मुक्त केलं असेल. शरदने लगेच मंत्र सिद्धी सुरू केली. खोलीत तोफा जाळल्यासारखा आवाज होऊ लागला. एक गडद छाया भिंतीवरून थेट त्यांच्या समोर आली, राजा. त्याने तोंड उघडलं, पण त्यातून आवाज नव्हता, फक्त आक्रोश. राजश्रीचा आत्मा शांत होता, ती अजूनही घाबरलेली नव्हती. तिने आशुतोषकडे पाहिलं आणि हळूच म्हणाली, "माझं सत्य कोणाला कळलं नव्हतं, पण तू मला ऐकलंस. मला मुक्त कर." त्या रात्रीच्या घटनेनंतर त्या किल्ल्यातले आवाज थांबले. गावकरी हळूहळू पूर्ववत होऊ लागले. पण त्या किल्ल्याच्या एकामागून एक खोलीत शेकडो आत्म्यांचे किल्ल्यात अडकून राहिल्याचं संकेत आशुतोषला मिळाले. कारण तो राजा एकच आत्मा नव्हता अडवून ठेवणारा, तो आत्म्यांच्या ऊर्जा शोषून घेणारा एक राक्षस होता, जो अजून पूर्णपणे नाहीसा झालेला नव्हता.
रमाच्या आत्म्यापासून सुरू झालेला प्रवास आता मृतांच्या साम्राज्याकडे वळत होता. मृतांचा राजवाडा. मुगगिरी किल्ल्यातली घटना संपली, पण आशुतोषच्या मनात एक वेगळंच चित्र रुंजी घालू लागलं होतं. किल्ल्यातली भिंत, जी रात्रीच्या वेळी थरथर कापत होती, त्यावर एक गोष्ट कोरलेली होती: राजा पुढे गेला. पण त्याचा सिंहासन अजून उघड आहे. शरदने त्या भिंतीचा अभ्यास केल्यानंतर सांगितलं, हा राजा सामान्य नव्हता. याने मृत आत्म्यांची शक्ती एकत्र करून एक गूढ मृतांचा राजवाडा तयार केला होता. तिथं तो देवासारखा राज्य करत असे. मृत आत्मे त्याचे गुलाम होते आणि अजूनही काही आत्मे तिथे कैद असण्याची शक्यता आहे. आशुतोषला एक नवं ध्येय मिळालं, त्या मृतांचा राजवाडा शोधून तिथून अडकलेले आत्मे मुक्त करणं. पण हा प्रवास केवळ पायवाटांचा नव्हता, हा काळाच्या पार गेला होता. शरदने पुरातन ग्रंथाचा अभ्यास केला. एका हस्तलिखित पोथीत उल्लेख होता, दत्तशिखरच्या पायथ्याशी असलेला एका गुप्त गुहेत तो राजवाडा दडलेला आहे. तो फक्त सूर्यास्त आणि चंद्रप्रकाशाच्या मिलनावेळीच उघडतो. आशुतोष आणि शरदने थेट दत्तशिखरकडे प्रवास केला. डोंगर, जंगल, वळणावळणाच्या पायवाटा पार करून ते एका पडक्या विहिरीजवळ पोहोचले. सूर्य मावळतीला लागलेला. त्यांनी मंत्रोच्चार करताच त्या विहिरीतून धुसर प्रकाश निघाला आणि त्यातून एक दगडी दरवाजा उघडला. त्या दरवाजाच्या आत होता मृतांचा राजवाडा. पाऊल टाकताच त्यांना एका भव्य, काळोख्या हॉलमध्ये प्रवेश मिळाला. जमिनीवर हाडांचे तुकडे, भिंतींवर विचित्र चित्र, ज्यात आत्मे ओढले जात होते, आणि एका सिंहासनावर बसलेली छाया, जिचा चेहरा अस्पष्ट होता. "मी होतो, मी आहे आणि मी राहीन," असा आवाज दरवाजाच्या आत घुमला. तो राजा नव्हता, तो मृत्युपती झाला होता. आत्म्यांची शक्ती शोषून त्याने स्वतःचं शरीर पुन्हा तयार केलं होतं. त्याचं सिंहासन अजूनही त्याला ऊर्जा देत होतं, कारण त्या सिंहासनात होते 3000 अडकलेले आत्मे. राजाने आशुतोषकडे पाहिलं. "तू पुन्हा आलास, रमाला सोडवलंस, राजश्रीलाही, पण हे माझं साम्राज्य आहे. इथून आत्मा गेला तर माझं अस्तित्व संपेल." शरदने लगेच मंत्रोच्चार सुरू केले. राजाने समोरच्या हवेतून एक ऊर्जा तयार केली, आकाशकाय आकृती, जी शरदवर धावत आली. पण शरद तगडा होता. त्याच्या हातात असलेल्या मंत्रशक्तीतून एक तेजपुंज चक्र निघालं आणि ती आकृती क्षणात विरघळली. पण राजा शांत नव्हता. त्याने आपल्या आत्म्यांच्या सेनेला जागं केलं. आजूबाजूच्या भिंती फाटल्या आणि त्यातून आत्म्यांची घुंगरं घालणारी मिरवणूक निघाली. स्त्रिया, मुले, वृद्ध, सगळे त्या राजाच्या आदेशावर चालत होते. पण आशुतोष थांबला नाही. त्याने रमाच्या आत्म्याचं दिलेलं आशीर्वाद पुन्हा आठवलं, "तू ज्यासाठी लढतोस, त्यासाठी आत्मे तुझ्या पाठीशी उभे राहतील." आणि खरोखर, त्या भयंकर राजाच्या सेनेसमोर एक तेजस्वी प्रकाश उभा राहिला. रमाचं रूप, राजश्रीचा चेहरा आणि अजून अनेक मुक्त झालेले आत्मे, ज्यांनी आशुतोषच्या मार्गावर त्याला मदत केली होती. एक अंतिम संघर्ष सुरू झाला. मंत्र, तेज आणि आत्म्यांची लाट, आणि अखेरीस त्या सिंहासनावर एक मोठा विस्फोट झाला. राजा आक्रोश करत भस्मसात झाला. आणि तेवढ्यात त्या सिंहासनाच्या आतून हजारो लहानमोठ्या तेजकणांनी हवेत उड्डाण केलं. कैद झालेल्या आत्म्यांनी मुक्त होत पुन्हा आपल्या चिरशांतीकडे वाट धरली. राजवाडा हळूहळू कोसळू लागला. शरदने आणि आशुतोषने बाहेर उडी मारली आणि दरवाजा त्यांच्या मागे कायमचा बंद झाला.
त्या दिवसानंतर आशुतोषचं नाव फक्त एक संशोधक किंवा शोधक म्हणून न राहता मुक्तकर्ता असं गावोगावी घेतलं जाऊ लागलं. पण त्याच रात्री त्याच्या स्वप्नात एक नवा चेहरा दिसला. एका खोपटात अडकलेली वृद्ध स्त्री, जी म्हणत होती, माझं रक्त अजून जमिनीवर ओलं आहे. मला न्याय हवा आहे. आणि मग पुन्हा सुरू झाला एक नवीन शोध. रक्ताच्या थेंबांची शपथ. राजाच्या मृत्यूनंतर काही महिने शांततेत गेले होते. आशुतोष आणि शरद आपापल्या कामात परतले होते. पण दोघांच्याही मनात एक गोष्ट स्पष्ट होती, मृतांच्या जगाचं दार बंद झालेलं असलं तरी त्या जगाने त्यांच्याकडे पाठ फिरवलेली नव्हती. एके रात्री आशुतोषला पुन्हा एक स्वप्न पडतं. अंधारात एक खोपटी दिसते. छपरातून पाणी गळत आहे, कोपऱ्यात एक वृद्ध स्त्री बसलेली आहे. डोळ्यांत वेदना, हातात एक झोळी आणि त्या झोळीतून रक्त सांडत आहे. ती शांत आवाजात म्हणते, माझं रक्त अजून कोरडं झालेलं नाही. मला न्याय हवा आहे, नाहीतर हे रक्त न थांबता वाहत राहील. स्वप्नातून जागा झाल्यावर आशुतोषने लगेच शरदला फोन केला. दोघांनी त्या दृश्याचा अभ्यास केला. शरद म्हणाला, ही आत्मा वेदनेत आहे, पण वेदनेतून थेट रागात वळलेली. ती न्याय मागते, पण जर तिला तो वेळेत मिळाला नाही, तर ती शापित शक्तीत बदलू शकते. त्यांनी या स्वप्नातल्या खोपटीसारख्या जागेचा शोध घेतला. महाराष्ट्रातल्या जळगाव जिल्ह्यातल्या एका जुन्या गावाचं वर्णन जुळत होतं, नाव होतं सातपिंपळी. या गावाची एक जुनी कहाणी प्रसिद्ध होती, रुक्मिणीची खून झालेली न्याययात्रा. गावात पोहोचल्यावर आशुतोष आणि शरद यांना जाणवलं की वातावरणात काहीतरी वेगळंच आहे. घरं बंद, झाडं कोमेजलेली आणि कुठल्याही माणसाच्या चेहऱ्यावर ना उत्सुकता, ना स्वागत. त्यांनी गावाच्या काठी एका खोपटात ती झोळी शोधली आणि तिथं तशीच झोळी होती, आतमध्ये कोरडं रक्त. तेव्हा गावच्या एका वृद्ध महिलेनं सांगितलं, ती झोळी रुक्मिणीची होती. ती विधवा होती. तिच्यावर गावच्या सावकारानं बलात्कार केला आणि नंतर तिचं गुप्त ठार मारलं. पण रात्र झाली की ही झोळी आपोआप ओलसर होते. गावात चक्क एक एक करून लोक गायब होऊ लागलेत आणि असं वाटतं की रुक्मिणी अजूनही तिचा न्याय मागते. त्या रात्री आशुतोष त्या खोपटीत एकटाच थांबला. शरदने गावात एक सुरक्षा वर्तुळ तयार केलं. मध्यरात्री खोपटीत थंडी वाढली. झोळीतून पुन्हा रक्त सांडायला लागलं आणि समोरच्या कोपऱ्यात एक छायाचित्र प्रकट झालं, रुक्मिणी. तिचा चेहरा विदीर्ण, ओठ कुरतडलेले, पण डोळ्यांत शांत आर्तता होती. तिनं हळू आवाजात सांगायला सुरुवात केली, मी कोणाला मारायचं ठरवलं नव्हतं. पण जेव्हा माझ्या वेदनेवर गावानेच पांघरून घातलं, जेव्हा माझा मृतदेह नदीत टाकला, तेव्हा मी मृत्यूला नाही, शापाला जन्म दिला. तो सावकार अजूनही जिवंत आहे आणि गावकरी त्याच्या पैशांच्या भीतीने शांत आहेत. पण मी त्याचं सत्य उघड होईपर्यंत थांबणार नाही. दुसऱ्या दिवशी आशुतोषने गावकऱ्यांना एकत्र केलं. त्यांनी त्या सावकाराच्या वाड्यात जाऊन शोध घेतला. तिथल्या पाठीमागच्या दालनात एक बंद दार होतं. दार उघडलं आणि आत एका लाकडी पेटीत रुक्मिणीचा मृतदेह जतन केलेला होता, चांगल्या सुगंधात ठेवलेला, जणू त्याचं माणूस अजूनही त्यावर ताबा ठेवून आहे.
तेवढ्यात सावकार समोर आला. वयस्कर, पण चेहऱ्यावर अजिबात पश्चाताप नव्हता. त्याने सांगितलं, ती माझी होती, माझ्या विरोधात गेली म्हणून तिला संपवलं. मी तिला प्रेमात ठेवायचं ठरवलं, कायमची. गावकऱ्यांनी हळूहळू आपल्या पापाची कबुली दिली. त्यांनी तिच्या मृतदेहावर अंतिम विधी करायचा निर्णय घेतला. शरदने मंत्रोच्चार सुरू केले आणि अग्नीत तिचं शरीर विलीन होताच आकाशात एक प्रकाश उमटला. रुक्मिणीचा आत्मा त्या झोळीतून बाहेर आला. आता ती शांत होती. तिच्या डोळ्यांत वेदनेचं ओझं नव्हतं, फक्त मुक्ती होती. न्याय उशिरा मिळाला, पण तू आवाज दिलास, म्हणून मी शांतपणे जाऊ शकते, ती म्हणाली. ती निघून गेल्यावर झोळी पूर्णपणे कोरडी झाली. ती आता फक्त एक झोळी राहिली, रक्ताची नाही, तर सत्याची. आशुतोषच्या आयुष्यातील अजून एक आत्मा मुक्त झाला, पण त्याच रात्री एका स्वप्नात एक नवा आवाज आला. माझं अख्खं कुटुंबच जिवंत असतानाही मरणात अडकलंय, मला शोध, नाहीतर मी त्या सर्वांना घेऊन येईन. जिवंत मृतांचं घर. रुक्मिणीच्या आत्म्याला मुक्त करून आशुतोष काही दिवस विश्रांतीसाठी पुण्यात परतला. शरद एका तांत्रिक अभ्यास शिबिरासाठी हिमाचलला गेला होता. पण दोघांचंही मन आता शांत राहणं अशक्य झालं होतं, कारण मृतांच्या जगाने आता त्यांच्याकडे नजर रोखली होती. त्या रात्री आशुतोषला पुन्हा एक स्वप्न पडलं. पण यावेळी काहीही स्पष्ट नव्हतं, फक्त काळोख्या कोपऱ्यातून एक मुलीचा शांत आवाज ऐकू येत होता. माझं संपूर्ण कुटुंब अजूनही जिवंत आहे, पण तरी आम्ही मरणात अडकलो आहोत, आम्हाला शोध, नाहीतर मी त्यांना सर्वांना घेऊन येईन, कायमचं. स्वप्नात एक घर दिसलं, जुनं, दोन मजली, अंगणात आंब्याचं झाड आणि मुख्य दरवाज्यावर लाल चुन्याचे ठिपके. त्या दरवाज्यावर एक नाव लिहिलं होतं, नार्वेकर वाडा. सकाळी उठल्यावर आशुतोषने शोध घेतला. कोकणात, सिंधुदुर्ग जिल्ह्यात, एका जंगलातल्या छोट्याशा गावात हा नार्वेकर वाडा अस्तित्वात होता. गावाचं नाव होतं सोंदूर. तो लगेच तिथं रवाना झाला. गावात पोहोचल्यावर त्याला जाणवलं की नार्वेकर वाडा गावाच्या टोकाला आहे, झाडांनी वेढलेला आणि आजूबाजूला पूर्ण शांतता. वाड्यात कुणी राहत नव्हतं, पण लोक सांगत, ते आत आहेत, बोलत नाहीत, दिसत नाहीत, पण आहेत. आशुतोषने त्या वाड्याचं दार ढकलून पाहिलं आणि एकदम उघडलं. आत प्रवेश करताच त्याला घरात माणसांचा आवाज ऐकू येऊ लागला. कोणी स्वयंपाक करत होतं, कोणी पूजा करत होतं आणि एका खोलीत मुलगी पियानो वाजवत होती. पण घर रिकामं होतं. तथापि पायऱ्यांवर धूळ नव्हती. झाडू नुकतंच मारल्यासारखा सुगंध होता. सगळं ताजं वाटत होतं, पण तरीही कोणतंही सजीव शरीर समोर नव्हतं. एका खोलीत त्याला एक कागद सापडला, आम्ही इथंच आहोत. पण आमचं शरीर नाही, आमचं मन आहे आणि मनाने आम्ही जिवंत आहोत. खाली सही, स्वरा नार्वेकर. तो आवाज, तीच मुलगी, स्वप्नातली. आशुतोषने त्या खोलीत बसून ध्यान सुरू केलं. एका क्षणात त्याच्या भोवती वाऱ्याचा झंझावात फिरू लागला. घराच्या भिंती हालू लागल्या आणि समोर प्रकट झाली स्वरा. ती साधारण 17 वर्षांची मुलगी होती, डोळ्यांत दुःख, पण चेहऱ्यावर विनंती. माझ्या बाबांनी एक मोठा अपराध केला. त्यांनी एका शक्तिशाली भटक्या साधकाला आश्रय देऊन त्याच्यावर संशय घेतला आणि तो साधक आम्हा सर्वांना शाप देऊन गेला.
त्या रात्री आम्ही सर्वजण झोपलो आणि जागे झालो ते जिवंत असूनही मृत अवस्थेत. आम्ही घरात वावरतो, जेवतो, बोलतो, पण कोणालाही दिसत नाही. आणि आमचं शरीर हळूहळू पारदर्शक होत चाललं आहे. लवकरच आम्ही पूर्णपणे हरवून जाऊ. पण त्या साधकाचा आत्मा अजूनही इथंच आहे, घराच्या तळघरात. त्याने आमचं आयुष्य तिथं अडकवून ठेवलं आहे. आणि जर त्याला कोणी थांबवलं नाही, तर तो इतर अनेक कुटुंबांनाही असंच कैद करेल. आशुतोषने तळघराचा दरवाजा उघडला. खोल काळोखात उतरता उतरता त्याला जाणवलं की तो एका वेळेच्या बाहेरच्या जागेत शिरतो आहे. प्रत्येक पायरीवर त्याला एक आठवण ऐकू येत होती, भांडणं, रडणं, आशीर्वाद, प्रेम आणि शेवटी त्या साधकाची किंकाळी. तळघरात एक साधा, धुळीने माखलेला आसन होता. त्यावर बसलेली एक आकृती जप करत होती, तोच साधक. त्याचे डोळे बंद, पण ओठ हलत होते. त्याच्या शरीराभोवती एक काळं वलय फिरत होतं. शरदने आशुतोषला यासाठी एक शक्तिशाली मंत्र दिला होता, त्रिकाल जयाय आत्मदर्शनाय नमः. आशुतोषने डोळे मिटून 3 वेळा तो मंत्र म्हटला. त्या आकृतीने डोळे उघडले आणि आकाशात एकच आक्रोश उसळला. तू कोण? न्याय मागतोस की माझं साम्राज्य उद्ध्वस्त करायला आला आहेस? मी काहीही नाही. मी फक्त सत्याचा आवाज आहे, आशुतोष शांतपणे म्हणाला. तेवढ्यात घर थथरू लागलं. वरच्या मजल्यांवर पियानो, पावलांचा आवाज, मुलीचा हसू, सगळं शांत झालं. साधकाचा आत्मा हवेत विरघळू लागला. त्याच्या डोळ्यांतून एक थेंब अश्रू ओघळला. कधी कधी क्रोध मागून घेतलेला न्याय असतो, पण त्यात निष्पाप जळतात. मी हरतोय. साधकाच्या जाण्याबरोबर घरात एकाएकी प्रकाश झाला. एक एक करून स्वरा आणि तिचं कुटुंब प्रकट झालं, आता स्पष्ट, खऱ्या शरीरात, डोळ्यांत आशा. तू आम्हाला परत दिलंस, आमचं आयुष्य, आमचं अस्तित्व आणि आमचं घर, स्वराच्या आईने रडत म्हणत नमस्कार केला. त्या दिवशी नार्वेकर वाड्यात एक नवा इतिहास लिहिला गेला. मृतांचं घर पुन्हा जिवंत झालं. पण त्या रात्री आकाशात एक नवा आवाज उमटला. जिथे देवतांचंही पाऊल थरथरतं, तिथं एक आत्मा रडतो आहे. त्याने कोणालाही बोलावलेलं नाही, पण तू गेलास तर कदाचित त्याला शांतता मिळेल. खंडित मूर्तीचं शापित मंदिर. स्वप्नांच्या जगात शांतता न मिळालेल्या आशुतोषला त्या रात्री पुन्हा एक हाक ऐकू आली. त्या हाकीत क्रोध होता, वेदना होती आणि निस्तब्धता होती. आवाज फक्त एवढंच म्हणत होता, मी देवतेचा सेवक होतो, पण आता मी तिचा शापित गुलाम आहे. ये आणि मला मुक्त कर, जर शक्य असेल तर. सकाळी आशुतोष उठला, डोकं घामानं भिजलेलं. एका झपाटल्यासारखा तो एका जुन्या पुस्तकाच्या शोधात पुण्याच्या विद्यापीठात पोहोचला. तिथं एका ग्रंथात एक संदर्भ मिळाला, श्रीतळदेवी मंदिर, जिथं एक पुरोहित मूर्ती खंडित करताना जिवंतपणी शापित झाला. हे मंदिर कुठं होतं? उत्तर महाराष्ट्रात, एका जंगलाने वेढलेल्या डोंगरावर. गावाचं नाव होतं कळवण. त्या मंदिरात गेल्यावर त्याला तिथल्या पुजाऱ्यांनी आत जाण्यापासून थांबवलं. तिथं देवता आहे, पण रागावलेली. आणि तिचा शाप अजूनही जिवंत आहे. आशुतोषने त्यांच्या सगळ्या भीतीकडे दुर्लक्ष करून मंदिरात प्रवेश केला. त्या मंदिरात प्रवेश करताच काळोख आणि श्वास रोखून टाकणारी थंडी पसरली. सभामंडपात एक मोठी दगडी मूर्ती होती, चेहरा उद्ध्वस्त, डोळे खडखडीत रिकामे. त्या मूर्तीसमोर बसलेला एक आकृती, अर्धवट माणूस, अर्धवट राख झालेलं शरीर.
तो बोलत नव्हता, पण त्याचे डोळे बोलत होते. आशुतोष त्याच्या समोर बसला आणि डोळे मिटले. तेवढ्यात एका प्रचंड आवाजाने मंदिर थरथरलं आणि एक तेजस्वी आकृती मूर्तीच्या मागे प्रकट झाली. ती देवी होती. देवतेचा चेहरा क्रोधाने भरलेला होता. तिच्या डोळ्यांतून जळते अंगारे उडत होते. या माणसानं मला विक्रीस ठेवण्याचा प्रयत्न केला, माझी मूर्ती भूमीत पुरून नवनवीन देवतांची स्थापना केली. मी त्याला क्षमा केली असती, पण त्यानं श्रद्धेचा व्यापार केला. आशुतोष डोळे उघडून म्हणाला, देवी, त्याचा अपराध मोठा होता. पण तो आपल्या कर्माचं फळ भोगत आहे. आता तो क्षमेस पात्र आहे. त्याचं मन उद्ध्वस्त झालं आहे, शरीर नष्ट होत आहे. कृपा करा, शाप मागे घ्या. देवतेने जोरात हसत विचारलं, तू कोण? तू का मागतोस त्याच्यासाठी क्षमा? आशुतोष शांतपणे म्हणाला, मी केवळ एक दूत आहे, जो मृत आणि जिवंत यांच्या मधल्या सीमारेषेवर चालतो. तुमचं रौद्र रूप भयंकर आहे, पण तुमचं करुणामय रूपही महान आहे. क्षणभर शांतता. मग देवीच्या चेहऱ्यावर सौम्यता उमटली. ठीक आहे, पण त्याला मुक्ती मिळेल, त्याआधी नाही, जोपर्यंत कोणीतरी त्याचं पाप स्वतःवर घेत नाही. त्याक्षणी आशुतोष उठून त्या पुरोहिताच्या राखेला स्पर्श करतो आणि एक जोरदार आवाजात किंकाळी उठते. आशुतोषला त्या रात्री ताप चढतो. तो अर्धवट बेशुद्ध अवस्थेत पडलेला असतो आणि त्याला एक दृश्य दिसतं, जणू काही तो त्या पुरोहिताच्या आयुष्यात शिरलेला असतो. त्याला दिसतं कसं तो पुरोहित मंदिराच्या मूळ मूर्तीवर दुसऱ्या मूर्तीची स्थापना करत आहे. गावचे लोक हसत आहेत, पण काही वृद्ध रडत आहेत. त्यांना देवीची भीती वाटते, पण कुणी काही बोलत नाही. आशुतोष त्या दृश्यात मध्येच ओरडतो, थांबा. तुमचं कर्म तुमचं आयुष्यच जाळून टाकेल. क्षणात दृश्य निघून जातं आणि तो परत वास्तवात येतो. देवतेचा आवाज येतो, तू त्याचं पाप स्वीकारलंस, त्यामुळे त्याचं शाप संपलं, पण तुझ्यावर आता एक छाया राहील. प्रत्येक चुकलेल्या आत्म्याला तू भेटशील आणि त्यांची मुक्ती तू साधशील. कारण आता तू फक्त मानव राहिलेला नाहीस, तू एक संपर्क बनलेला आहेस, जिवंत आणि मृतांच्या जगामध्ये. त्या रात्री आशुतोष मंदिराच्या पायऱ्यांवर शांतपणे बसलेला असतो. मंदिर शांत आहे. देवीची मूर्ती पुन्हा संपूर्ण, तेजस्वी आणि प्रसन्न भासत असते. तो हळूच म्हणतो, सत्य हेच अंतिम मार्ग आणि मी त्याचाच प्रवासी.